विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये भाषा उत्सव सप्ताह चालू आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण आपल्या भारतीय भाषा आणि परकीय भाषांचा काही छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करतो आहेत. तर आज मी तुम्हाला काही आपल्या भारतीय भाषा आणि परप्रांतातल्या परदेशी भाषा विचारणार आहे. त्याची छोटी छोटी वाक्य तुम्हाला भाषांतर करून मला सांगायची आहेत. तयार आहात?
हो सर.
सुरुवात करूया इंग्रजीने. आज बुधवार आहे.
Today is Wednesday.
आता इंग्रजीचं जर्मनमध्ये सांगा, I like to speak German.
Ich mag German.
नेपाळीमध्ये सांगा, नेपाली भाषा अच्छी है.
नेपाली भाषा राम्रो छे.
बंगाली भाषामध्ये सांगा, बांगलादेश आपला शेजारी देश आहे.
बांगलादेशी मध्ये प्रतिवेशी देश.
बंजारा आपल्या परिसरातली भाषा. बंजारा भाषा मला आवडते.
मन बंजारी भाषा आवडच.
जपानीमध्ये सांगा, माझं नाव पल्लवी आहे.
ओ दे मिजिसी पल्लवी.
आता आपली कोकणी भाषा. मला माझी शाळा खूप आवडते.
माझी शाळा माका आवडता, खूप आवडता.
शाबाश. आता तमिळमध्ये सांगा, मी दररोज अभ्यास करते.
नना हिना मुमा पडिकिरेन.
छान. पश्चिम बंगालची भाषा सांगा, माझी शाळा सुंदर शाळा.
हमार स्कूल एकटी सुंदर स्कूल.
छान. मल्याळममध्ये सांगा, मला माझे आईबाबा आवडतात.
नेया डे पुस्तकासी दे.
आता गुजरातीमध्ये सांगा, गुजरात राज्यात लोक गुजराती भाषा बोलतात.
गुजरात राज्यात लोक गुजराती भाषा बोले छे.
आता संस्कृतमध्ये सांगा, माझे वडील शेतकरी आहे. मम.
मम पिता कृषक अस्ति.
छान. आमचे सर आम्हाला छान आवडतात. कन्नडमध्ये सांगा.
नम्मु सर नमंगी कलिसुत्तारे.
आता पंजाबीमध्ये सांगा बरं, मी मोठी होऊन सैनिक होणार.
मैं वड्डी होके सिपाही बनांगी.
Very good. Bharat देशात अनेक भाषा बोलतात. भारतीय उर्दूमध्ये सांगा.
हिंदुस्तान में बहुत सी जबानें बोली जाती है.
आता गुजराती भाषा सांगा, कसे आहात, मजेत ना?
केम छो, मजामना?
आता फ्रेंच भाषा सांगायची बरं, मी भारत देशाचा नागरिक आहे.
Je suis citoyen.
Very छान, खूप छान.